नमस्कार मैत्रिणींनो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे राम रक्ष स्तोत्र हे अत्यंत प्रभावी आणि पवित्र स्तोत्र आहे जे महर्षी बुध कौशिक ऋषींनी रचला आहे या स्तोत्रात प्रभू श्री रामचंद्रांच्या विविध अंगांचे संरक्षण करणारे मंत्र आहेत हे स्तोत्र ज्या व्यक्तीने श्रद्धेने आणि नित्यपठन केले त्याच्यावर प्रभू श्रीरामचंद्रांची कृपा सदैव राहते असं मानलं जातं स्तोत्र हे नावातच संरक्षणाची हमी देतं याच्या पठणाने सर्व प्रकारच्या उपाय अपयांपासून संकटांपासून सुरक्षितता मिळते याचे पठण करणाऱ्याला नकारात्मक शक्ती वाईट गोष्टी आणि अज्ञात संकटांपासून संरक्षण मिळते कोणताही प्रवास करताना नवीन काम सुरू करताना किंवा जीवनात कोणतेही निर्णय घे ताना राम स्तोत्राचे स्तोत्र विशेष लाभदायक ठरते हे आपल्या आजूबाजूच्या नकारात्मक ऊर्जांना नष्ट करून सकारात्मकता वाढवत असते आजकालच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला तणाव मानसिक अस्वस्थता चिंता जाणवते अशावेळी राम स्तोत्राचे वाचन केल्याने मनाला अपार शांती प्रदान होते सततच्या तणावात असलेल्या लोकांनी सकाळी रात्री राम रक्षा पठन केल्याने मन अधिक स्थिर होते विचारांमध्ये सकारात्मकता येते आणि अनावश्यक भीती चिंता दूर होतात झोप न येण्याची समस्या असल्यास झोप येण्यापूर्वी दोन वेळा राम रक्षा पठन केल्याने तुम्हाला शांत झोप लागू शकते घरातील वाद कलह आर्थिक संकट आणि घरातील वातावरण दूषित झाल्यात राम रक्षा वाचन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते राम रक्षा पटनामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि शांतता आणि आनंद वाढतो दांपत्य जीवनातील सलोखा निर्माण होतो आणि कुटुंबात प्रेम व आपुलकी वाढते मुलांचे अभ्यासात अभ्यासात लक्ष लागाय लागायला लागते आणि वाढते आणि वृद्ध सदस्यांना मानसिक समाधान मिळते राम रक्षक केल्याने आपल्या शरीरावरही सकारात्मक परिणाम होत असतो मानसिक आणि भावनिक शांतीमुळे शरीरातील ताणतणाव कमी होतो ज्यामुळे आरोग्यही सुधारत सतत आजारी पडणाऱ्या व्यक्तींनी रामरक्षा पठन केल्याने सशक्तता आणि ऊर्जावान वाटायला लागते आपली वाढते आणि शरीर निरोगी राहते हे केवळ संरक्षण करण्यासाठी नाही तर ते आपल्या जीवनातील प्रत्येक कार्यसिद्धीसाठी प्रभावी आहे एखादी प्रभावी काम सुरू करताना राम रक्षा वा, रक्षा ते कार्य निर्विघ्न पूर्ण होते नोकरी व्यवसाय किंवा आर्थिक समस्या आर्थिक समस्या असणाऱ्याने राम रक्षा स्तोत्राचे पठण विशेष लाभदायक ठरते एखाद्या महत्वाच्या परीक्षा किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवायचे असल्यात असल्यास राम रक्षप पठणाने पर, मनशांती आणि आत्मविश्वास वाढतो रोज सकाळी किंवा रात्री स्नानानंतर शांत राम रक्षा पठन करावे एकटं बसून किंवा संपूर्ण कुटुंबासमवेत याचं पठन केल्यास अधिक फायदे फायदेशीर ठरते विशेषतः मंगळवार आणि शनिवार या दिवशी रामरक्षा पठण केल्यास प्रभू विशेष कृपा प्राप्त होते रामरक्षा स्तोत्र हे केवळ एक स्तोत्र नाही तर ते आपलं संरक्षण कवच आहे संकटांपासून बचाव मानसिक शांती आरोग्य समृद्धी आणि भाग्यसंपदा या गोष्टी मिळवण्यासाठी याचे नियमित पठण करणे फायद्याचे ठरते तर आपणही राम रक्षा सुरू करा आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने आपले जीवन सुंदर सुशील आणि आनंददायी बनवा जय राम। धन्यवाद